आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
केलेला आहे. आता जाधव मॅडमने बोलल्याप्रमाणे त्यांनी कुठलेही आम्हाला जेवणाची असो किंवा राहण्याची कुठलीही आम्हाला कमतरता त्यांनी ठेवलेली नाही. दुसरी गोष्ट असं की आज आमच्या नदीला कमीत कमी 8 ते 10 दिवस झालं पाण्याचा प्रवाह चालू आहे आणि प्रत्येक दिवशी जर तासाला, जर पाऊण तासाला आम्हाला तलाठीस म्हणा, सर्कल म्हणा, हे फक्त मॅसेज टाकतात की एवढ्या एवढ्या लाखांनी पाणी सोडलेलं आहे, एवढ्या एवढ्या क्युसेसनी पाणी सोडलेलं आहे. प्रत्यक्ष इथं येऊन कुणी या ठिकाणी पाहणी केलेली नाही. आम्ही इथं कालपासून राहिले पण कुणी या ठिकाणी विचारायला आलं नाही. आमचे कमीत कमी 15-16 कुटुंबाने 50-60 माणूस या ठिकाणी आता सध्या पाहू शकता तुम्ही बसलेला आहे. परंतु रात्री 11 वाजता, 10 वाजता सर्कल साहेब फोन करतात की तुम्ही इथं या ठिकाणी बसलेले आहेत, किती कुटुंब आहेत आणि त्यांचे आम्हाला फोटो पाठवा. आम्ही ते फोटो पाठवणं नाकारलं, कारण तुम्ही 11 वाजता फोन करताय, आमच्याकडे वृद्ध आहेत, लहान मुलं आहेत, शाळेला जाणारी मुलं आहेत, या सगळ्यांची तुम्ही जर 11 वाजता चौकशी केली तर आम्ही तुम्हाला फोटो कशासाठी पाठवू? तर त्यानंतर आम्हाला त्यांनी बोलण्यात येईल की आम्हाला रेशन दुकानदारचा नंबर द्या, आम्ही तुम्हाला रेशन जमा. आज 22-23 तारीख आहे सर, तर ह्या तारखेमध्ये रेशन दुकानदाराकडे असणार आहे आणि जर असलं तर ते कसं मिळेल? कारण ते आता अंगठा पंचिंगवर ज्याला आहे त्यालाच मिळणार आहे, त्यापुढे त्याच्याकडे शिल्लक नसणार आहे. तोही म्हणलाही माझ्याकडे नाही. पण आता दुसऱ्या दिवसाचे 1-2 वाजत आले तरीसुद्धा इथं प्रशासकीय कुठला अधिकारी आलेला नाही, आमची जेवणाची व्यवस्था याने केलेली नाही. आणि आम्ही असं भाग्य समजतो की आमचा सोमनाथ दावणे युवा मंच आणि आमचे जाधव मॅडम, जाधव परिवार ह्यांनी हे दोन परिवार आमच्यासाठी धावून आले आणि आम्हाला त्या खरं तर सगळे आमचे जे या ठिकाणी जे खाली तरडवाचा गट 1 नंबर गट नंबर असो किंवा शेवटचा गट नंबरपर्यंत किंवा शिंगोलीचा 1 नंबर असो शेवटच्या गट नंबरपर्यंत सगळी शेती नदीच्या कडेला असल्यामुळे असे अनेक परिवार सध्या पाण्यामध्ये. मी माझं स्वतःचं घर आता सध्या इथून अर्धा किलोमीटर पाण्यामध्ये आहे, पूर्ण बुडालेलं आहे. आणि ही परिस्थिती 8 दिवसा म्हणजे 8 दिवसापूर्वीच आहे. आम्ही आता इथं काल आलो, पण ह्याच्या आधी आम्ही सरकारी क्वार्टर म्हणजे बांधकाम विभागाचे क्वार्टर असतं, त्या क्वार्टरमध्ये आम्ही 6 दिवस काढले. तिथेही फक्त सरपंच येतील, डेप्युटी येतील किंवा ग्रामसेवक, सर्कल हे नुसतं येणार आणि हां तुम्ही इथं बसलाय ठीक आहे, हां एवढं बोलणार, फोटो काढणार आणि निघून जाणार. परंतु आमच्या डेप्युटींनी आज या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा वैरणीचा मांडलेला आहे. आमची कमीत कमी या सरांची सगळ्यांची मिळून 50-60 जनावरं सध्या गुंजेवर रस्त्याला बांधलेले आहेत, 3 दिवसाला उपाशी आहेत. तुम्ही पाहू शकता त्यांच्या पोटामध्ये फक्त पाण्यावर ते सध्या जगतात, कारण परिसरात खाली पाणी आणि परिसरात पूर्णपणे पाऊस आहे आणि त्या पावसाचं पाणी गुडघेवढ्या सगळ्या रानामध्ये झालेलं आहे. 4 दिवस झालं जनावरांना वैरणीचा प्रश्न फार मोठा आहे. वैरण मिळणं मुश्किल झालेलं आहे आणि ती वैरण जरी मिळाली तर ती काढायला जाणंसुद्धा त्या पाण्यामधून अवघड होते आणि तिथून आणणंसुद्धा अवघड झालेलं आहे. तरी प्रशासनाने कुठलेही माणसंही सोडा, माणसं आम्ही काहीही करू, परंतु जनावरांची कुठलीही व्यवस्था केली नाही. आता पाहिलं असेल शिंगोली स्टँडवर नाही नाही म्हटलं तर 101 जनावर आहेत, गुंजेवर रस्त्याला 101 जनावरं बांधलेली आहेत आणि सांगण्यात येते की त्यांच्याकडून की चांदणी धरण, खासापूर प्रकल्प, चांदणी नदी, भोगावती आणि सीना कोळेगाव या चार धरणातून हे पाणी ह्या ठिकाणी येते, फक्त सांगण्यात येते. मागच्या वर्षी 19ला पाणी आलं होतं, 1,20,000 पाणी होतं, तरी अर्ध्या गावामध्ये पाणी होतं. आता सांगण्यात आले की 2,10,000 हे पाणी आहे, कमीत कमी डबल पाणी हे झालेलं आहे. तरीसुद्धा कुठल्याही प्रशासन की सांगतंय फक्त की एवढं एवढं पाणी यायला लागलं आहे, पण तो या ठिकाणी कुठलंही प्रशासन आलेलं नाही. फक्त बचाव पथक इथे या ठिकाणी येऊन थांबलेलं आहे आणि इलेक्ट्रिकचे एवढे, बाकीचं कुठलेही आम्हाला कसलीही मदत नाही आहे. कुणाला सकाळचा नाश्ता नाही, कुणी चहापाणीसुद्धा या आमच्या प्रशासनाने विचारलं नाही. परवा आमदार साहेब येऊन गेले, त्यानंतर तहसीलदार साहेब येऊन गेले, ते फक्त पोलाची पाहणी करून गेले, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत ते पोचले नाहीत आणि अजूनही पोचले नाही. आज 10वा 11वा दिवस आहे. शेतकरी कसा राहतोय, काय खातोय, कसा जगतोय, ते जनावरं काय आहेत, कुणाकडे कोंबड्या आहेत, शेळ्या आहेत, हे सगळं म्हणजे शेतकरी म्हणले हा सगळा परिवार आला, परंतु याच्यामध्ये एकानेही तुमचे जनावरं आहेत का, तुम्ही काय टाकले, अशी कोणीही विचारणा केली नाही. तरी प्रशासनानं जर इथून अजून ही 2-4 दिवस परिस्थिती अशीच राहिली, कारण हे पाणी लगेच खाली जाणार नाही, अजून 1 लाखानं पाणी येते म्हणाले, पण ही परिस्थिती लगेच 2 तासात खाली जाणार नाही, आमचा चारा उघडा होणार नाही आणि उघडा झाला तर तो जागेवर नसणार नाही. मग आता ते आम्ही त्या जनावरांना घालायचं काय? आज दुभती जनावरं आहेत, वासरं आहेत, ते सुद्धा हंबरडा फोडत आहेत सगळ्या रस्त्याने. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही पाहू शकता जाऊन, 1 किलोमीटरपासून सगळे रांग लागलेली आहे. मग अशा परिस्थितीत आम्ही करायचं काय? आणि इथून पुढे जर 8 दिवस तर ही अशीच परिस्थिती राहिली तर कसा लेवल हवा की ही प्रशासनानं लवकरात लवकर दखल घेतली तर आमचं पशुधन वाचेल आणि आमची शेती तर आता गेलेलीच आहे, 90% जर संपलेलीच आहे, परंतु आमचं पशुधन वाचवायची त्याने प्रयत्न करावा.
सध्याची घटना पाहता जो सीना नदीचा पूर आहे तो या लगतच्या गावामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये खूप वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर अशा ठिकाणी प्रशासनाला मदत मागितली असता प्रशासन अशा पद्धतीनं उत्तर देतं की सदर्व तुमच्या गावामध्ये रेशन दुकान आहे, तिथलं तांदूळ असेल, तिथले कडधान्य असतील, तर तुम्ही तुम्हाला तिथं काय भेटते का बघा आणि तुमच्या जेवणाची सोय करा, असं म्हणताच आमच्या इथल्या काही युवा मंचाचे मित्रमंडळी आहेत, तर जाधव परिवार आहे, तर या अशा या प्रशासनाच्या शब्दाला कंटाळून ते त्रासदायक होऊन त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन बाबा नागरिकांची सोय करायचा निर्णय घेतला आणि आत्तापर्यंतच्या पूरग्रस्तातल्या नागरिकांना अन्न आणि निवारा द्यायचं काम ह्या सोमनाथ दावणे युवा मंचाने केलं आणि जाधव परिवार साहेबांनी केलेलं आहे. तरी प्रशासनाला जाब विचारण्यात यावं की अशा पिरियडमध्ये जर तुमचं सहकार्य नसेल तर अशा गोरगरीब जनतेनं करायचं तरी काय?
आणि तुम्ही मदत द्याचाल कधी? तो पूरग्रस्त व्यक्ती मरण पावल्यानंतर कुणीही देईल, लाख 2 लाख रुपये देतील तुम्ही. तर अशा पिरियडमध्ये तुम्ही त्यांना अन्नधान्य आणि राहण्याची सोय करा पहिला मूळ, आणि मग तुम्ही त्या लोकांची भावना समजून घ्या. मी तुम्हाला सांगतो की प्रशासनानं एवढी दुरावस्था केली आहे की सध्या इथल्या जनतेला खूप नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आणि जसं मगाशी आमचे बांधव म्हणले की बाबा जनावरांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, काही जनावरं वाहून गेलीत खरं सांगायचं म्हटलं तर. आणि आता सध्याची परिस्थिती शेतकऱ्यांची अशी झाली आहे की काही जनावरं पाण्यात सोडून द्यावी वैरण वाचून, का तर की ती सहन करणार नाहीत. ती एक तळमळीची माणसं आहेत, ती जनावराला स्वतःच्या माणसासारखं जपणारे शेतकरी आहेत ते. तर त्यांना असा सध्या वैरणीचा अभाव पाहता त्यांना स्वतःला अन्नसुद्धा घोटत नाही. तर प्रशासनानं काही काही कुठल्याही परिस्थितीचा विचार करून तर त्या जनावरांची सोय करावी आणि वैरणीची सोय करावी आणि तिथल्या नागरिकांची स्वतःहून स्थळपाणी करून लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने निर्णय घेण्यात यावा.
लोकप्रतिनिधी आलते का या भागातले? खासदार, आमदार कोण आले का? कोण तुम्हाला आश्वासन दिलं का याचं काय?
आश्वासन दिलंय, पण त्यांच्याकडे दानत द्यायची नाही ना. पण त्यांचं खूप मोठं भाषण आहे की त्यांचं वक्तव्य आलं की बाबा सदर आले होते, बरेच मान्यवर आले होते, त्यांनी काय शेतामध्ये बांधावरती नाही गेले, फक्त नदीचा पूल आणि जो त्यांची फोर व्हीलर जी गाडी आहे ती जिथपर्यंत जाते चांगल्या रोडनं तिथपर्यंतच गेलेत त्यांनी.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आणि पुनर्वसन मंत्र्याला आपलं काय सांगणं आहे?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांना माझं एकच सांगणं आहे, साहेब तुम्ही गोरगरिबांचे कैवार आहात हे आम्हाला चांगलं माहिती आहे, परंतु आपल्या भागामध्ये, आपल्या राज्यामध्ये अशा काय पूरग्रस्त शेतकऱ्यांची जर अवस्था असेल तर आपण देवाभाऊ म्हणून उपयोग नाही. जनता ही तुमच्याकडं फार काही चांगल्या दृष्टिकोनातून बघते आणि तुमच्यावर त्यांचं प्रेम आहे. तर प्रशासनानं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं एक म्हणणं आहे की तुम्ही या जनतेचा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय म्हणून तुम्ही दखल घ्यावी, एवढं तुम्ही पालकमंत्री पाहणीसाठी येणार आहेत, अजून तरी आले नाहीत, येणार आहेत. आणि त्यांनी आम्ही केलेल्या नागरिकांच्या सोयीचं पण तुम्ही दखल घ्या. त्या नागरिकांची व्यवस्था केलेली आहे ही बरोबर आहे की नाही बघून जावा. आणि दुसरी गोष्ट, माझं एक म्हणणं आहे पालकमंत्री साहेबांना सांगण्याचं की सदर्व नदीकाठचा भाग न बघता तर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, तर प्रत्येक ठिकाणाच्या शेतकऱ्याला त्याचा नुकसान भरपाईचा मोबदला मिळावा, माझी एवढी एक इच्छा आहे, तरी पालकमंत्र्यांनी त्याची दखल घ्यावी.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.